नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की सध्या मान्सून ट्रफ ही हिमालयास समांतर अशा प्रकारची झालेली असल्यामुळे त्या भागात पाऊस केंद्रित झाला आहे. काही प्रमाणात स्थानिक ढग पोषक वातावरणामुळे महाराष्ट्रात तयार होऊन पाऊस पडतोय. तसा पावसाचा जोर महाराष्ट्रात कमी झाला आहे. मी यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे की हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे, त्यामुळे हवामानात होणारे बदल समजून घेण्याची सवय शेतकऱ्यांनी लावली पाहिजे. सध्या आपण बघतो की वाशिम, हिंगोली, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे विरळ ढग आहेत. आज विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणात स्कायमेटने पाऊस दाखवला आहे. उद्या मात्र याचं प्रमाण काही प्रमाणात कमी होतंय, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण कायम आहे. 5 तारखेपासून वातावरणात बदल होईल, ढगाळ परिस्थिती वाढायला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये. 6 तारखेला कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण आहे, इतरत्र स्थानिक वातावरण वाढणार आहे. पावसास पूरक अशा प्रकारचं वातावरण 7 तारखेला तयार होत आहे. खास करून बंगालच्या उपसागरात एक कमी दाब तयार होतोय जो विशाखापट्टणमकडे सरकणार आहे. या कमी दाबाचा मोठा प्रभाव आपल्याला 8 तारखेला विदर्भ मराठवाड्यात सुरुवातीला पडताना दिसेल. 9 तारखेला देखील मोठ्या प्रमाणात याचा प्रभाव हा विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असा राहणार आहे. 10 तारखेलाही महाराष्ट्रात मोठे पाऊस होऊ शकतात. कोकणातील पावसाचा प्रभावही वाढणार आहे. 11 तारखेलाही विरळ वातावरण हे महाराष्ट्रात राहणार आहे. म्हणजे एकूणच पावसास पूरक असं वातावरण जवळपास 7 तारखेनंतर वाढत जाईल असा अंदाज आहे. वातावरणात सातत्याने बदल होतोय. पुढील 3 दिवस महाराष्ट्रात अतिशय विरळ स्वरूपात पाऊस राहणार आहे. यामध्ये सोलापूर, धाराशिव, लातूरच्या परिसरात पाऊस होईल. अकोला, अमरावती, जळगाव, नाशिक पश्चिम या भागात पावसाची शक्यता राहील. कोकण किनारपट्टीला पाऊस होत राहणार आहे. पावसाचा प्रभाव नागपूर, भंडारा, गोंदिया या विभागातही राहण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण मराठवाड्यात वाढणार आहे, उत्तर महाराष्ट्र विदर्भात वाढणार आहे आणि संपूर्ण कोकणातही पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. पावसाचं प्रमाण हे पुढील 10 दिवसामध्ये म्हणजे साधारण 7-8 तारखेपासून तर जवळपास 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात वाढणार आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीला जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या तीनही जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील. त्याचबरोबर विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा या जिल्ह्यातही जोरदार पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर या विभागातही जोरदार पावसाची शक्यता 7 तारखेपासून 12 तारखेच्या दरम्यान आहे. तर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक या विभागातही पावसाचं प्रमाण आहे. मात्र धुळ्याच्या काही भागात, नंदुरबारच्या काही भागात आणि नाशिक पूर्वमध्ये पावसाचं प्रमाण या दरम्यान कमी राहण्याची शक्यता आलेली आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीड, परभणी या भागात पावसाचं वातावरण 4 तारखेला असण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 5 तारखेला देखील जळगाव, अकोला, अमरावती विभागात पावसाचं वातावरण राहणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी पावसाचं वातावरण सातत्याने बनतंय. नांदेडच्या दक्षिणेला पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. लातूर आणि सोलापूर विभागातही पावसाचं वातावरण राहील. कोकणातील पावसाच्या सरी कायम राहणार आहेत 5 तारखेला. 6 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस वाढणार आहे. जवळपास लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती या भागात पावसाची शक्यता राहील. 7 तारखेला खास करून आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर या भागात जोरदार पावसाचे वातावरण 7 तारखेला असणार आहे. या पावसाचा प्रभाव बुलढाणा, अकोला, अमरावती या विभागातही सरकण्याची शक्यता आहे.
या पावसाचं प्रमाण विदर्भातही जोरदार राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्हे यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली याही जिल्ह्यात प्रभाव राहील. 8 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. कोकण सह नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचा प्रभाव वाढतोय. 8 तारखेला विशाखापट्टणमकडून प्रवेश करणाऱ्या एका कमी दाबामुळे महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आपण सुरुवातीला बघतो की सोलापूर, लातूर जे पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, दक्षिण कोकण, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा या सर्व जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे.